एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत लागलेल्या कर्मचाऱ्यांना पूर्वी डीसीपीएस तर आता नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील दोनशे पंचवीस शिक्षक व कर्मचाऱ्यांना परमनंट रिटायरमेंट अकाउंट नंबर हा प्राप्त झाला आहे.
व्यवस्थापन परिषदेच्या कक्षात शुक्रवारी कुलगुरू डॉ. सुरेश गोसावी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. यावेळी कुलपती नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य डॉ. गजानन सानप, कुलसचिव दिलीप भरड, वित्त व लेखा अधिकारी डॉ. संजय कवडे, सामान्य प्रशासनाचे अधिकारी डॉ. कैलास पाथरीकर, विद्यार्थी विकास मंडळ संचालक डॉ. Kailas Ambhure, डॉ. बी. एन. डोळे, उपकुलसचिव डॉ. I. R. Manjha, डॉ. गणेश मंझा, माधव वागदकर यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच पर्यंत सेवेत लागलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती योजना लागू आहे. तर एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत लागलेल्या कर्मचाऱ्यांना डिफाईन्ड कॉन्ट्रॅक्च्युअल पेन्शन स्कीम अर्थात डीसीपीएस लागू होती. डिसेंबर दोन हजार चौदापासून नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली. या सर्व कर्मचाऱ्यांना परमनंट रिटायरमेंट अकाऊट नंबर अर्थात प्राण प्राप्त झाला असून त्याचप्रमाणे त्यांना त्याचप्रमाणे निवृत्ती वेतन मिळणार. यावेळी प्राथमिक स्वरूपात डॉ. Bhaskar Sathe, डॉ. S. G. Shinde, Yogesh Thorat, Pankaj Bedse, डॉ. मीरा शिंदे, रवींद्र खताळ, मनोज शेटे, अमोल शेळके आदींनी प्राण प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. तसेच दिलीप भरड यांना विद्यापीठाच्या वतीने निरोप देण्यात आला. कुलगुरू डॉ. सुरेश गोसावी यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आले. कुलगुरू डॉ. सुरेश गोसावी म्हणाले, गेल्या अठरा दिवसात मला अनेक गोष्टी शिकता आल्या. मराठवाड्याची संस्कृती ही आपलेपणा जतन करणारी आहे. या विद्यापीठात अनेक चांगल्या बाबी आहे, असेही डॉ. गोसावी यावेळी म्हणाले. तर विद्यापीठाच्या विकासासाठी व्यवस्थापन परिषदेतील सर्वच जण सकारात्मक आहे, असे डॉ. गजानन सानप यावेळी म्हणाले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.